बाळाला दात येताना बाळाच्या गळ्यात जो धागा बांधला जातो किंवा जो मोती बांधला जातो, तिलिस्मी मोती किंवा त्याला दंतमणी असं म्हणतात, तो बांधावा का किंवा तो बांधल्याने बाळाला दात येताना त्रास होतो, तो होत नाही का? तर बाळाला दंतमणी बांधावा का नाही बांधावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु तो दंतमणी बाळाच्या गळ्यात बांधल्याने बाळाला त्रास होत नाही याला कोणत्याही प्रकारचा सायंटिफिक पुरावा नाही. तर हा जो दंतमणी आहे, तिलिस्मी मोती, हा कशापासून बनला जातो? तर हा 5 धातूंपासून बनला जातो, पण हा बाळासाठी सेफ आहे म्हटलं जातं, याचा कोणताही बाळाला त्रास होत नाही. हा दंतमणी बाळाच्या गळ्यात वापरताना एकच काळजी घ्या, कारण याचा धागा खूप पातळ असतो आणि तो बाळाच्या गळ्याला लागू शकतो, त्यामुळे एकदम गळ्याला चिकटून बाळाच्या बांधू नका, थोडंसं अंतर ठेवून बांधा, कारण बरेच जण अगदी गळ्याला चिकटून बांधताना मी बघितलं आहे, त्याचा बाळाला त्रास होऊ शकतो. तुमच्यापैकी किती जणांनी हा मोती वापरलाय मला कमेंटमध्ये कळवा आणि मी सुद्धा राजवीरला हा तिलिस्मी मोती जो आहे वापरला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.